नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy youtube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. तर व्हिडिओ एकदम चांगला आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता मागं गाय. तर साधारण 20-25 हजार रुपयांनी मार्केट पडलेले आहे मित्रांनो. व्हिडिओ चांगला आलेला आहे, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. मी शुभम कदम, शेतकरी boy youtube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. तर शकील भाईंनी 3 गायांचा व्यवहार केलेला आहे. तर चला आपण त्यांची मुलाखत घेऊ. नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
शेतकरी कुठून आलेले?
आज आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपले कराड येथील शेतकरी आज आपल्या लोणी मार्केटमध्ये आले होते.
हां.
आणि आज त्यांनी आपल्याकडून या 3 वाघिणी या लोणी बाजारमधून खरेदी केल्या आहेत. तिन्ही गाय जनलेल्या आहेत.
हां.
दोनच्या खाली गोरे आहे आणि एका गाई खाली कालोड आहे. तब्बल 25-25 लिटर दूध देणाऱ्या क्षमता असलेल्या गाय आहेत.
पाहू शकता मित्रांनो. हां.
गेल्या एक 5-6 महिन्यापासून थोरात पाटील माझ्या संपर्कात होते आणि आज त्यांचा तो योग आपल्या घोडेगाव आपल्या लोणी मार्केटमध्ये यायचा योग आलेला आहे.
हां.
आणि आज त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममार्फत आपल्या लोणी मार्केटमध्ये 3 वाघिणी खरेदी केलेल्या आहेत.
कशा कशाच्या बोलीमध्ये गेलेले बरं?
आपण आता हे सगळं आपल्या लोणी मार्केटविषयी शेतकरी बांधवांना माहिती जाण्यासाठी आपण शेतकऱ्याकडून ही सगळी माहिती घेऊयात. भाऊ नमस्कार.
नमस्कार काका, आपलं नाव, गाव, ॲड्रेस सांगा ना.
सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, ॲड्रेस सांगा.
युवराज थोरात, वडगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तुमचा यांचा संपर्क कसा आला होता?
YouTube channel.
YouTube चॅनलवरून तुमचा संपर्क झाला होता. तर भाऊंचा व्यवहार तुम्हाला पटला ना?
हो.
तर भाऊंनी सांगितलं टायमाला किती सांगितले होते गायींचे?
किती सांगितलेली? 140.
1.40 सांगितले होते. व्यवहार कितीला झाला?
हा, 1.10.
व्यवहार कितीला झाला तिचा? 1.10 आला का? शकील भाई, कशा कशाच्या बोलीमध्ये दिलेले आपण आज?
आपण त्यांना अंगाची, साडाची आणि दुधाच्या बोली द्या काय दिले.
अंगाच्या, साडाच्या आणि दुधाच्या बोलीमध्ये.
हो,
जर समजा काही प्रॉब्लेम जर आला तर बदलून देणार आहे का?
त्यांना बदलून देणार आपण काही. हो,
तर पाहू शकता मित्रांनो, आता सध्या चिक किती निघलेलं आहे बरं?
चिकावरच आता ते आत्ता जाणलेले आहेत काय अजून आत्ता खाली केलाय आम्ही 5-6 लिटर चिक काढले.
किती निघलं आत्ता? एवढ्यातच जाणलेले आहे का? पाहू शकता मित्रांनो, आत्ता एवढ्यातच जाणलेले आहे. तर तुम्हाला व्यवहार पटला नाही एकदम?
हो हो, व्यवस्थित.
गाय पण एकदम व्यवस्थित पडल्या, पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
तुमचं समाधान झालंय का?
हो हो.
महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना लोणी मार्केट विषयी काय सांगता बुवा? जे आपले शेतकरी बांधव हरियाणा पंजाबला जातात, गुजरातला जातात, तर त्यांच्याविषयी आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना काय सांगतात?
काय जाण्याची गरज नाही, त्यापेक्षा टॉप काय आहे तुम्हाला?
आणि महाराष्ट्रातील जे आपले नवीन दुग्ध व्यवसाय करणारे जे आपले युवा बंधू या दूध धंद्यात येत आहेत, तर त्यांच्यासाठी एक मार्गदर्शन म्हणून तुम्ही काय सांगता?
लोणी मार्केटमधून खरेदी करायची.
तुमच्याकडे घरी किती आहे?
घरी 11 आहेत.
11 आहेत ना? पाहू शकता मित्रांनो, त्यांच्या घरी 11 आहे सध्या. आणि आता 3 गाय त्यांनी खरेदी केलेले आहे शकीलभाईकडून.
11 मधल्या 4 पहिल्यांदा शकील बहिणी दिलेले आहेत.
11मधले पण पहिले 4 शकीलभाईंनीच दिलेले.
शकील बहिणी.
तर तुम्ही त्यांच्या म्हणजे व्यवहारामध्ये तुम्हाला एकदम व्यवस्थित वाटला व्यवहार, त्याच्यामुळे तुम्ही अजून पण गाय त्यांच्याकडून खरेदी केल्या.
हो हो.
तर इतर शेतकऱ्यांना काय सांगता?
काय लोणी बाजारमध्ये येऊन शकील संपर्क साधावा.
शकील भाईकडून तुम्ही घेऊ शकता.
गॅरंटेड गाय मिळते.
एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटत असते, प्रत्येक बोलीमध्ये भेटत असते. जर काही प्रॉब्लेम जर आला तर शकील भाई त्याची पूर्ण जबाबदारी घेत असते मित्रांनो, पाहू शकता. तर एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहे. इकडं वाढतं का जरा?
वडा जाऊ द्या गाडीत भरायला.
तोंडाकून तोंडाकून असे.
दोन दोन दात मध्ये गाय आहेत सगळ्या.
पाहू शकता मित्रांनो, दोन दोन दाती वासरी आहे, एकदम टॉप क्वालिटीची आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. साधारण 25 लिटरच्या आसपास दूध देईल, दुधाच्या बोलीमध्ये दिलेले आहे मित्रांनो 25 लिटरच्या.
ते वासर बारा.
पाहू शकता मित्रांनो, इथं गाडीमध्ये लोड करायचं काम चालू आहे.
हा 13,000 ते
अशा प्रकारे लोड करत असता मित्रांनो, पाहू शकता.
20,000 1 टक्के बस, 100% बाबा, 100%.
काका तुम्हाला खर्च किती आला आता?
तू गेला 10,000 रुपये.
हां, 10,000 रुपये का? किती किलोमीटर आहे इथून कराड?
300 320 किलोमीटर.
300 किलोमीटर आहे का? 320 किलोमीटर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 3 गायांना 10,000 रुपये खर्च आलेला आहे लोणी मार्केटमधून. अशा प्रकारे लोड करत असता मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
गाडीला केला लागलं बापरे. लागते लागते. हा उचल.
नमस्कार भैया, काय सांगितले बरं हिचे?
तिचे सांगायला एकदा आहे.
सांगायला एकदा आहे का? आणि द्यायला किती आहे? द्यायला किती आहे?
90,000.
90,000 आहे. आणि हिचे काय सांगितले?
तिचे सांगायला 21 आहे.
सांगायला 21 आहे आणि द्यायला?
द्यायला 1 लाख.
पहिला रू आहे का?
पहिलं रोज दोन्ही दाताला दोन्ही दोन दोन दाते.
दाताला किती आहे? दाताला दोन्ही पण दोन दोन दात आहे का? पाहू शकतो मित्रांनो, दाताला दोन्ही पण दोन दोन दात आहे. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे मित्रांनो. बाई हिचे काय सांगितले? हिचे काय सांगितले? सांगायला 90 आहे, द्यायला 80,000 आहे का? दुधाला किती चालेल साधारण? दोन दात नाही, दुधाला किती चालेल साधारण?
दुधाला 17-18 लिटर.
17-18 लिटर दूध. दुधाला बांधून राहता का आपण?
दुधाला बांधून नाही, सडाला
सडाला आणि अंगाला बांधून आहे मित्रांनो. तर पाहू शकतो एकदम चांगल्या क्वालिटी.
अहो आडल्या मध्ये इकडं अलीकडे आहे ना.
काय सांगितलं बरं?
21.
1,20,000 का? पहिल्यावर वासरी आहे का?
पाहिलं.
पाहू शकतो मित्रांनो, पहिल्यावर वासरी 1,20,000 रुपये सांगायला आहे. काही कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होऊन.
सांगा ना एक फायनल आम्हाला, फायनल सांगा.
हा, 1.10ला.
एकदा आला फायनल होईल का?
हा, 4.
दाताला किती आहे? दाताला 4 दात आहे. दुधाला साधारण किती चालेल बरं?
22-23 चाल पाहिलं.
दुधाला बांधून असतं का आपण?
दुधाला बांधून नाही, पण खाली आहे ना घरबीर.
हां हां, अंगा साडाला बांधून,
चढ मोठा अंगपडी त्याला बांधून.
सडमुखा अंगपडीला बांधून मित्रांनो. साधारण 22-23 लिटर दुधाला चालन बोलते ते. 1,10,000 रुपयाला फायनल बोलते. एकदम चांगल्या क्वालिटीची मित्रांनो. अशा क्वालिटीची जर घ्यायची असेल तर तिथं काकांची दावण असते, इथं तुम्ही येऊन खरेदी करू शकता. त्या पण आपलेच आहे का? यांचे काय सांगितले बरं?
यांची काय किंमत आहे? हिचे 90,000. खाली जाणलेली आहे का? 90,000 आहे मित्रांनो सांगायला. पाहू शकता तुम्ही. पहिला रू आहे की पण पहिला रू. दाताला किती आहे? दाताला 6 दात आहे. आणि ही ही 4 दात आहे.
4 10.
पहिला रुची. आपली खरेदी कुठालची असते बरं? खरेदी कुठालची असते आपली?
खेड्यावर चालली बाहेरच हा खेडेपाड.
आपल्या खेड्यापाड्यावरची. आपण आपला गोठा कुठे आहे?
कोपरगाव.
कोपरगावचा गोठा आहे का आपला? कोणते कोणते मार्केट करत असतो आपण?
कोपरगाव लोणी.
कोपरगाव आणि लोणी. आता यांचे फायनल किती होईल बरं?
आता कमी होते 10 एक.
10,000 अजून कमी होईल, म्हणजे 70-75ला होईल का? 70-75ला होईल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे.